श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Swami maze aai या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कर्जमुक्तीसाठी स्वामींची कोणती सेवा करावी जेणेकरून कर्जमुक्ती होईल ते बघूयात. कर्जमुक्तीसाठी 4 प्रभावी उपाय. सेवा सुरू असताना 7 गुरुचरित्र पारायण आणि 51 वेळा घोरकष्ट स्तोत्र म्हणणे आणि 3 माळ श्री स्वामी समर्थ जप करणे आवश्यक आहे. तर एक म्हणजे गायत्री मंत्र जप. कर्जमुक्तीच्या या उपायामध्ये आपल्यास 5 रंगाचे गुलाब, एक पांढरे वस्त्र याची आवश्यकता आहे. हे वस्त्र 1.5 मीटर घ्यावे. ज्यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप करता करता आपण या कपड्यास बांधावे. जप पूर्ण झाल्यावर या कपड्याने बांधलेले गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी एक माळ गायत्री मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. यानंतर या नारळाची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करावा. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारच्या दिवशीच करावा. तिसरा उपाय म्हणजे मसूर डाळ. मसूर डाळ देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी 21 सोमवार अथवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः, ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत राहावे. आणि नारळ आणि चमेली तेल, आपण चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि नंतर या टिळ्याने नारळावर स्वस्तिक बनवावा. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करावा. या नारळसोबत मारुतीला नैवेद्य द्यावे आणि सोबत ऋणमोचक मंगलस्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकतो. अशा प्रकारे स्वामी सेवेमुळे आपण कर्जमुक्ती देखील करू शकतो. त्यामुळे स्वामी सेवा व्यवस्थितरित्या करणे गरजेचे आहे. तर स्वामी सेवेतील असे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.